नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत छोटी आणि सोपी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुलाबाचे फूल छान वाटते मुलींच्या केसावर, रावांचे नाव सदैव माझ्या ओठावर. आई वडिलांना इंग्लिशमध्ये बोलतात पप्पा आणि मम्मी, राव तुमची साथ हवी सात जन्मी. सातला म्हणतात इंग्रजीमध्ये सेवन, रावांसाठी शिकेन मी सर्व जेवण. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावांसाठी सोडून आले मी सारे. हिमालय पर्वतावरून नदी वाहते कालिका, रावांचे नाव घेते मी पाटलांची बालिका. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागेल लेबल. तलावात उगवतात सुंदर कमळ, राव माझे आहेत खूप प्रेमळ. दादरला गेलो बांधायला लग्नाचा बस्ता, रावांचे नाव घेते आता सोडा माझा रस्ता. कोशिंबीर बनवण्यासाठी कांदे ठेवले कापून, रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. लग्नाआधी बांधला नवीन बंगला, रावांच्या प्रपंचात जीवन माझा रंगला. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.